छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गुरुकुल इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन पार पडले. यावेळी आमदार बळवंत वानखडे, दर्यापूर मतदारसंघ यांनी मत व्यक्त करताना म्हणालेत की, इंग्लिश स्कूल स्पर्धेमध्ये टिकणारा विद्यार्थी निर्माण झाला पाहिजे. आपला परिसरातील विद्यार्थी टिकला पाहिजे. टिकला तरच त्या शिक्षणाला महत्त्व आहे. पालकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवावं. परिसरातील मान उंचावा, विद्यार्थ्यांचा गुणगौरव करावा. काही गरिबांच्या मुलांना कमी फी घेऊन शिकवावे तरच विद्यार्थी घडतील. गाडगेबाबांनी म्हटल्याप्रमाणे मुलांना शिकवा आणि शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकून टिकलं पाहिजे. गरिबी सर्व गोष्टींवर मात करून संघर्ष केला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते घेतल्याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून स्पर्धेत टिकेल असं शिका, असं आवाहन माननीय बळवंतभाऊ वानखडे यांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित माजी नगराध्यक्ष देविदास भाऊ नेमाडे, दिलीप भोपळे, रमेश सावळे, भोंडेसर, नाटेसर, कैलास भाऊ शिरसाट, प्रदीप ओके मान्यवर उपस्थित होते.
आणि या प्रसंगी अनेक माझ्या भगिनी इथं उपस्थित आहेत, पालक म्हणून. त्या निमित्तानं काही बोललं पाहिजे म्हणून मी तो दोन शब्द बोलतो. आज शिक्षणाची परिस्थिती अतिशय दयनीय झाली आणि अशा परिस्थितीत उमेश भाऊ आणि त्यांचे सहकारी जर अशा अशा पद्धतीनं प्रचार प्रयत्न करत असतील की कमी पैशात आपल्या मुलांना शिक्षण देऊन त्यांचं कुठेतरी प्रगती करत असतील तर निश्चितच त्यांच्या या कार्यक्रम या कार्याला आपण हातभार लावला पाहिजे असं मला वाटतं. कारण आपण पाहतो शहरात जी काही कॉन्व्हेंटची फी असते ती जवळपास साठ सत्तर हजाराच्या घरात असते आणि साठ सत्तर हजार रुपये भर भरणं हे काय आपल्या परिस्थितीला परवडणार नाही, कारण आपण सगळे सामान्य कुटुंबातले लोक आहोत. आणि त्यामुळे हे जे काही त्यांनी एक रोपटं लावलं जे दहा पंधरा वर्ष झाले जीवाभावानं ते सगळं करतात. कमीत कमी रुपयात आता मी पाहिलं की आपण सगळे सर्वसामान्य घरातले कुटुंबातले आहोत आणि सात हजार फी म्हणजे काही फार मोठी नाही. या मुलांवर शिक्षणाबरोबरच हे काही संस्कार दिले गेले पाहिजेत. त्यांच्यातील काही सुप्त गुण असतात जे की या स्टेजवर आल्यानंतर आपल्याला माहीत पडते की आपला मुलगा किती चांगल्या पद्धतीनं छान पद्धतीनं नाचू शकतो. आता या मुलांना काही लोक मुलांना त्याचे बक्षिसं भेटले, म्हणजे त्या ज्या ज्या काही परीक्षा दिल्या असतील त्या मुलांनी काही खेळ खेळले असतील त्याच्यात तो मुलगा चांगल्या पद्धतीनं त्या परीक्षा दिली होती किंवा सादरी सादरीकरण केलं. म्हणून आपल्या मुलातील सुप्त गुण जे आहेत, उद्या हे सुप्त गुण जर वाळ वाळवले, त्याला जर त्याला जर वाव मिळाली आणि आपण कुटुंबानं जर त्याच्याकडे लक्ष दिलं, शाळेनं जर लक्ष दिलं, तर निश्चितच भविष्यात तो त्याचं करिअर त्याच्यात घडू शकतो. सात हजार रुपये, सात हजार फी म्हणजे काही मोठी नाही, नाही कारण आता शिक्षणाची, मी तुम्हाला मगाशीच उल्लेख केला, शिक्षणाची खूप मोठी दयनीय परिस्थिती झाली आहे. कारण मी आता आम्ही फिरतो ग्रामीण भागात किंवा इतर ठिकाणी, तर जे मुलं आहेत ते मुलं एकदम, आता त्या दिवशी आम्ही दिलीपभाऊ एका ठिकाणी धनेगावला भूमिपूजनसाठी गेलो होतो, तर बंडूभाऊ येवले, ते पोरं दुसरी तिसरीतले पोरं होते, ते घोषणा देऊ राहिले ते. आणि बंडूभाऊला असं सहज म्हटलं, का रे पोरं अभ्यास करायला घोषणा कशाला देतात? तर ते म्हणे आम्ही तसंच पास होतो. म्हणजे हे कुठंतरी या मुलांच्या डोक्यात आता बिंबवल्या जाते ते जाते की आपण तसेच पास होतो. म्हणून हे कुठंतरी थांबल्या गेलं पाहिजे, आपले मुलं शिकल्या गेले पाहिजे, त्याच्यावर काही संस्कार घडल्या घडले गेले पाहिजे. आता तर दिलीप ते सोळा वर्षाचे जे वय आहे त्या वयापर्यंत ट्युशन नाही, ट्युशन.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.